दोन नवीन मराठी चित्रपटांचे ट्रेलर व टीझर जे आहेत ते रिलीज झालेले आहेत, त्यांचाच रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करूयात. तर पहिले एक दोन तीन चार या चित्रपटाचा नवीन टीझर रिलीज झालेला आहे, त्याविषयीच आपण जे आहेत बोलूयात. तर एक नवीन टीझर रिलीज झालेला आहे या चित्रपटाचा, ज्यामध्ये जे एक यूट्यूब स्टार आहेत करण सोनवणे, त्याविषयी एक टीझर जे आहे त्यांनी रिलीज केलेला आहे. तर अगदी अतिशय हसून खेळवणारा टीझर आहे मी असंच म्हणेल. करण सोनवणे जे आहेत त्यांचा रोल काय आहे नेमका, कशा प्रकारे ते आपल्याला चित्रपटामध्ये पाहावयास भेटतील हे आपल्या टीझरमधून समजून येतं. चित्रपटाची मेन स्टोरी लाईन तर आपल्याला समजलेलीच आहे कशा प्रकारे की वैदेही परशुराम जे आहेत त्यांना एकपेक्षा जास्त मूल होणार आहेत व त्यानंतर काय होतं व काय नाही हे आपल्याला मूवीमध्ये पाहावयास भेटेल. आता यानंतर ह्या मूवीनंतर दुसरा मूवी जो आहे कर्म वीरायण नावाचं काहीतरी, कर्मवीरायण आहे वाटतं, कर्मवीर नावाचं काहीतरी मूवी रिलीज होणार आहे. सॉरी, नाव माझ्या लक्षात नाही राहिलं. परंतु आता हा मूवी जो आहे मेन सांगायचा मुद्दा म्हणजे की हा मूवी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आयुष्यावरती असणार आहे. त्यांचा एक प्रकारे बायोग्राफीच असणार आहे. भलेही आता एका मूवीमध्ये खरं तर एवढ्या मोठ्या माणसांचे आपण पाहिलं जर केलं तर आयुष्य एका मूवीमध्ये बसवणं चांगली गोष्ट नाही, तरी समोर त्यांचे कार्य पडद्यापुढे मांडण्यासाठी जे मेकर्स आहेत नक्कीच धडपड करत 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 राहतात. त्याचंच एक उदाहरण म्हणजे की आता हा येणारा मूवी. तर तुम्हाला जर माहिती नसेल तर भाऊराव पाटील कोण आहेत, तर मी एक समाज सामाजिक कार्यकर्ते व एक शिक्षक तज्ज्ञ आहेत. एक त्यांचा लढा जे आहे मेन शिक्षणाविषयीच होता. कमवा आणि शिका हे देखील योजना त्यांनीच जवळपास आणलेली आहे असं म्हणेल मी. महात्मा फुले तर आहेतच. तर मूवीचा ट्रेलर जर सांगायला गेलं तर अतिशय उत्तम असा ट्रेलर दिसत आहे. मेन म्हणजे की महात्मा गांधीचे जे जो मुद्दा आहे बघा ते भेटलेल्या ती गोष्ट खूप चांगल्या प्रकारे दाखवलेली आहे. आणि जेवढं बजेट असतं मराठी इंडस्ट्रीजवळ त्याच्या मानाने तरी एक चांगला त्यांनी जुना काळ दाखवण्याचा ट्राय केलेला आहे. एकोणीसशे एकोणसाठला त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर तुम्ही ह्या दोन्ही मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला या दोन्ही मूवीच्या पैकी कोणत्या मूवीचा टीजर व ट्रेलर आवडला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.